नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज मुलांच्या डब्यासाठी काय बनवायचं रोज हा प्रश्न पडतोय, म्हणून मी बाजारातून आज तोंडली आणलेली आहेत. तुम्ही पाहू शकता, हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अशी मी आता ही चिरून घेणार आहे गोल गोल आणि त्याच्यानंतर त्याची भाजी छान डब्यासाठी करणार आहे. तोंडली करण्यासाठी मी ही एक वाटी तोंडली गोल चिरून घेतलेले आहेत. तुम्ही उभ्या आकारात किंवा दुसऱ्या कोणत्याही आकारात चिरू शकता. त्यासाठी एक छोटा चमचा मोहरी घेतले, जिरे एक चमचा घेतले, एक चमचा कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी घरी तयार केलेली आहे मी ही घेतलेली आहे. एक बाऊल छोटा कोथिंबीर घेतल्या, एक अर्धा चमचा हिंग घेतले, अर्धा चमचा हळद घेतले, एक मोठा चमचा ओलं खोबरं किसलेलं घेतले, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेले आहे. तर तोंडली करण्यासाठी मी हा एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालते एक चमचाभर. गॅस सुरू केलेला आहे. याच्यामध्ये तेल तापलंय, त्याच्यामध्ये आता मोहरी घालते आहे, त्याच्यानंतर जिरे घालते. ते तडतडू लागले की जिरे पावडर, हिंग पावडर घालते, त्याच्यानंतर हळद घालते, त्याच्यानंतर हिंग घालते, त्याच्यानंतर ही चटणी घालते, कांदा लसूण मसाला ही चटणी घातलेली आहे. त्याच्यानंतर ही तोंडली घातलेली आहेत. त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी घालत आहे. त्यानंतर मी हे एक चमचा मीठ घालत आहे. मगाशी हे विसरलं होतं सांगायचं, तर हे मी आता घालत आहे. त्याच्यानंतर हे जरा असं थोडंसं हलवून घ्यायचं सगळं एकत्र व्हायला आणि याच्यावर झाकून 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आपली तोंडलीची भाजी चेक करूया झाली आहे काय, शिजली का. तर आपण ही भाजी शिजलेली आहे. याच्यामध्ये आपण हा चमचा घालून चेक करणार आहोत. तुम्हाला दिसतंय भाजी शिजलेली आहे, याचे तुकडे होत आहेत, त्यामुळे ती भाजी शिजलेली आहे. आणि हे खोबरं घालत आहे.
कोथिंबीर घालत आहे. खूप सुंदर वास येत आहे. खूप छान तोंडलीची भाजी झालेली आहे. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा हे मिटक्या मारत खातील. ही भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. तर ही सुंदर भाजी तोंडलीची तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.